जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, माझे नाव वैदेही बजरंग पाटील. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा डुंगे. मी आता सातवीत शिकते. नववीरांनी रक्त पेरले खिंडीत त्या काळात, म्हणून भारतीय स्वातंत्र्याचा थोर वृक्ष झाला, थोर वृक्ष झाला. ज्यांनी ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्वाचे बलिदान केले, त्या क्रांतिकारकांच्या रक्ताचे मोल समजून घेण्याची गरज आहे. त्या क्रांतिकारकांपैकी विठ्ठल लक्ष्मण कोतवाल अर्थात भाई कोतवाल यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात हौतात्म्य पत्करली. त्यांचा जन्म 1 डिसेंबर 1912 रोजी रायगड जिल्ह्यातील माथेरान येथे झाला. चौथीपर्यंतचे शिक्षण माथेरान येथे झाल्यावर पुढील शिक्षणासाठी त्यांना पुण्यात पाठवण्यात आले. पुण्यात महाविद्यालयात शिक्षण घेत असतानाही देशाच्यासाठी स्वातंत्र्याची चिंता त्यांच्या मनात होती. मुलगा क्रांतिकारक होऊ पाहतो म्हणून घरच्या लोकांनी त्यांना लग्नाच्या बंधनात अडकवले. संसार, नोकरी, शिक्षण अशा तिन्ही आघाड्यांना लढूनही देशाच्या स्वातंत्र्याची चिंता त्यांच्या मनात होती. देशातील जाती, धर्म, गरीब, श्रीमंत अशा भेदभावांनी भाई कोतवाल अस्वस्थ झाले व त्यांनी समाजकार्यासाठी उडी घेतली. माथेरान येथील गोरगरीब छोटे धंदेवाले यांची परिस्थिती सुधारावी म्हणून सोसायटी स्थापन करून त्यांना कर्ज पुरवठ्याची सोय केली. मुलांनी शिकावे, शहाणे व्हावे यासाठी कर्जत तालुक्यातील संस्था स्थापन केली. वकिलीपर्यंतचे शिक्षण घेऊनही वकिलीचा उपयोग स्वतःच्या फायद्यासाठी नव्हे, तर गोरगरीब शेतकऱ्यांना सावकाराच्या अन्यायापासून, त्रासापासून मुक्त करण्यासाठी केला. कायद्याची परीक्षा देऊन आले वकील बनून, कायद्याची परीक्षा देऊन आले वकील बनून, शिक्षणाचा प्रसार दिला वाचनालय काढून. कराविले त्यांनी मनोमनी इंग्रजांना करीन हैराण, इंग्रजांना करीन हैराण. भाई कोतवालांनी अनेक साथीदार तयार करून ब्रिटिश सरकारला सलो की पलो करून सोडले. विजेचा पॅनल काढून वीज पुरवठा खंडित करणे, रेल्वेचे रूळ उखडणे, वाहतुकीत अडथळा निर्माण करणे अशी कामे करत. कोतवाल दस्त्याने ब्रिटिश सरकारला दिलेला अहवाल लक्षात घेताच पोलिसांचा ससेमार त्यांच्या पाठीमागे लागला. भाई कोतवाल व त्यांचे साथीदार मुरबाड तालुक्यातील सिद्धगड परिसरात मुक्कामाचे आले होते. सिद्धगडाच्या घनदाट जंगलात मुक्काम करत असताना तेथे एका कोतवालांना भेटण्यास निरोप देणार तेवढ्यात चिठ्ठी एका चिदूर माणसाच्या हाती भेटली. मुक्कामाची खबर पोलिसांना पोचली. पोलिसांनी रातोरात हालचाल करून 2 जानेवारीच्या पहाटे सिद्धगड गाठला. घड्याळात 6 वाजून 10 मिनिटे झाली. तेवढ्यात तेवढ्यात एक आवाज येऊ लागला, ठोक. डोंगराच्या कडे कपाटातून त्याचा प्रतिध्वनी अडून होतो. तोच आवाज पुन्हा आला, ठोक. तेवढ्यात एक अर्ध किंकाळी आली, बाबा मेलो. किंकाळी मारणारा माणूस खाली पडला. त्याचे नाव होते हिराजी गोमाजी पाटील. भाई कोतवालांनी त्यांच्या सहकाऱ्यांना इशारा केला, आता निघा, पळा, स्वतःचा जीव वाचवा, बचेंगे तो और भी लढेंगे. दोन्ही बाजूंनी गोळीबार चालू होता. भाई कोतवालांच्या मांडीला गोळी लागली. भाई पडले. डीएसपी वाल्यांनी भाई कोतवालांची ओळख पटवून बंदुकीची गोळी भाई कोतवालांच्या डोक्याला लावून बंदुकीचा चाप फोडला. त्यात एक आवाज निनामला, ठोक. डोक्यातील कवटी फुटून क्रांतीच्या विचारांनी भरलेला मेंदू बाहेर आला. वीर भाई कोतवाल हुतात्मा झाला. तो दिवस होता 2 जानेवारी 1943.
धगधगते हे अग्निकुंड असे झाले शांत, अरे धगधगते हे अग्निकुंड असे झाले शांत. सांगा सांगा मराठ्यांनो, फितुराचा कधी होईल अंत? 2 जानेवारी ठरली होईतली काळी रात, ठरली होईतली काळी रात. मित्रांनो, जाता जाता एक सांगते, जरी न गातील भाट नभावर तुझेच रे यशोगान, सफल झाले तुझेच रे बलिदान. काळोखातून विजयाचा उगवे पहाटे तारा, प्रणाम माझा तुला मृत्युंजय वीरा, मृत्युंजय वीरा. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी वैदेहीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. वैदेही आणि तिच्या पालकांचे खूप खूप कौतुक. वैदेही आमच्या शाळेतला कोहिनूर आहे, कोहिनूर. म्हणजे जसं मॅडम म्हणाल्या की आमच्या अगोदर तिचं भाषण व्हायरल होतं, सगळे शिक्षक तिचं भाषण तिच्या स्टेटसवर ठेवतात आणि म्हणून ही स्वीट डिश थोडीशी मागे ठेवलेली, कारण जेव्हा शेवटी घेतो आपण एखादा असा लज्जतदार पदार्थ तेव्हा खूप मजा वाटते. म्हणून थोडंसं वैदेहीचं दमदार भाषण आपल्याला ऐकायला मिळालं पाहिजे म्हणून उत्सुकता ताणून ठेवलेली होती. धन्यवाद वैदेही, छान. कोणी?